नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025, विभाग गाणं मनातलं, युगुल गीत. मी Alpana Pendse.
मी Amit Pendse. चित्रपट अरे संसार संसार, गीत विठ्ठल वाघ, संगीत अनिल अरुण, मूळ गायक अनुराधा पौडवाल आणि सुरेश वाडकर.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.
तीज थय थय नाचते, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते,
तिफन चालते, तिफन चालते.
सदाशिव करतो नंदी बैलाच्या जोडीला, संग पार्वती चाले ओटी बांधून पोटाला.
सरीवर सरी येती, माती नाती धुती होते, कस्तुरीच्या सुवासान भूल जीवाला पडते.
भूल जीवाला पडते, वाट राघूची पाहते.
राघू तिफन हानतो, मैना वाघुली पाहते.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते,
तिफन चालते, तिफन चालते. सर्जार माझ्या धवळ्यार माझ्या पवळ्यार माझ्या आहा.
झोळी जडल टाकून राब राबते माऊली, तिथं झोळीतल्या जीवा होते पारखी सावली.
अभिषेकात घामाच्या असो देवाच पूजन, पीक हालती डोलती जणू करती भजन.
गव्हा जातोया तवा सोना चांदीन काकते.
जशी चांदी लकाकते कपाशी फुलते.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते.
तिफन चालते, तिफन चालते, काळ्या मातीत मातीत तिफन चालते.
तिफन चालते, तिफन चालते, इजत तय नाचते, ढग ढोल वाजवितो.
ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो, काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.
तिफन चालते, तिफन चालते.
तिफन चालते, तिफन चालते.
तिफन चालते, तिफन चालते.
तिफन चालते, तिफन चालते.